लवंग प्रत्येकाच्या स्वयंपाकघरात असतेच असते. लवंग हा मसाल्यामधील एक महत्त्वाचा घटक आहे. लवंगेचे फायदे काय आहेत, त्याचे औषधी गुणधर्म कोणते आहेत, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नंबर 1, लवंगाचे फायदे काय आहेत? तर लवंगेमध्ये vitamin K, vitamin C, fibre, calcium, magnesium अशी विविध प्रकारची पोषक तत्वे असतात. लवंगेमध्ये अँटीऑक्सिडंट, अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात. लवंग विविध प्रकारे वापरले जाते. लवंगेचे तेल हाडे मजबूतीसाठी, दातदुखीसाठी, तसेच लवंगेच्या सेवनाने पाचन सुधारते, ताणतणाव कमी होतो आणि त्वचा आणि केसांसाठीही अतिशय उपयुक्त ठरते. नंबर 2, लवंगाचे औषधी गुणधर्म कोणते आहेत? तर दातदुखीवर लवंग अत्यंत प्रभावी आहे. यामध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असल्यामुळे हिरड्यांची सूज, दातांचे दुखणे कमी होते. तसेच यामध्ये अँटीऑक्सिडंट गुणधर्म असल्यामुळे लवंगेच्या सेवनाने पचन सुधारते. लवंगेचे सेवन पचनाच्या समस्यांना दूर करण्यास मदत करते. हे गॅस, अपचन आणि उलट्या यांसारख्या समस्यांपासून आपल्याला आराम मिळवून देते. सर्दी, खोकला, घशातील इन्फेक्शन्स कमी करण्यासाठी लवंगेचे सेवन करावे. लवंगेच्या सेवनाने लवंग ही एक अँटीबॅक्टेरियल म्हणून काम करते. श्वसन मार्ग खुलवून कफ दूर करण्यास मदत करते. लवंगेच्या नियमित सेवनाने पाचनक्रिया सुधारून वजन कमी होण्यास मदत होते. एक फॅट बर्नर म्हणून आपल्या शरीरामध्ये लवंग काम करते आणि मेटाबॉलिझम वाढवते आणि शरीरातील चरबी कमी करण्यास सहाय्यक ठरते. लवंगेचा योग्य प्रकारे वापर केल्यास आपल्याला अनेक फायदे मिळतात. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Tushar Masale यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.